सबंध महाराष्ट्रामध्ये दिवाळी साजरी होत असताना Nanded जिल्ह्यामध्ये असा एक शेतकरी आहे की त्यांनी राज्य सरकारच्या विरोधात काळी दिवाळ पहाट म्हणून अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. नेमकं हे आंदोलन काय आहे आणि त्यांनी या ठिकाणी या दिवाळी दिवाळीच्या मुहूर्तावर हे अन्नत्याग आंदोलन का केले, यासाठीच आपण Nanded जिल्ह्यातील कलतगाव या गावी आहोत. आपल्यासोबत आहेत संभाजी ब्रिगेडचे शेतकरी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष Santosh Gavane. गव्हाणेजी, हे जे आंदोलन तुम्ही या ठिकाणी करत आहात, अन्नत्याग आंदोलन, एकीकडे दिवाळी साजरी होत आहे, अशा परिस्थितीत तुम्ही हे आंदोलन हेच मुहूर्त का निवडले आणि का हे आंदोलनासाठी बसला?
आपण पाहिलं, गेल्या चार पाच महिन्यापासून महाराष्ट्र पुराच्या तडाख्यामध्ये वाहून गेलाय. त्यातल्या त्यात मराठवाड्यातला शेतकरी नेस्त नाबूद झालाय. सरकारने मोठे मोठे आश्वासनं दिली, बत्तीस हजार करोड एवढा मोठा आकडा फेकून मारला शेतकऱ्याच्या तोंडावर, पण प्रत्यक्षात दिवाळी आली तरी आमच्या गावातच काय परिसरात कुणालाही पैसे भेटले नाहीत. अपवादात्मक काही लोकांना भेटले, ते पण दोन हजार तीन हजार रुपयाच्या मध्ये भेटले. दिवाळी कशी साजरी करायची? सोयाबीन गेलं, आता सध्या नगदी पीक होतं, जे काही झालंय त्याचे हजार दोन हजार रुपये भाव त्याला मार्केटमध्ये येतोय, डागेल झालं काहीतरी झालं म्हणून व्यापारी लुटतायत आणि सरकारचं शेतकऱ्यावर अजिबातच लक्ष नाहीये. म्हणून मुद्दाम मी हा सण शेतकरी नसलेला वर्ग मोठ्या उत्साहानं साजरा करतोय आणि तुम्ही गावात जाऊन पाहू शकता की प्रत्येक खेडेगावामध्ये दिवाळी ही दिवाळी सारखी वाटत नाही. हा म्हणजे शेतकरी नैराश्यग्रस्त झालेला आहे. म्हणून मी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हे दिवाळीच्या तीन दिवसाचं अन्नत्याग आंदोलन मी या ठिकाणी करत आहे.
या आंदोलनाच्या नेमक्या काय मागण्या आहेत आणि नेमकं हे आंदोलन आपण या ठिकाणी बॅनरवर पाहिलं, हे नेमक्या काय काय मागण्या आहेत आपल्या?
माझ्या मागण्या आहेत, गेल्या निवडणुकाच्या विधानसभेच्या निवडणुकाच्या अगोदर जे काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन तत्कालीन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी दिलं होतं ते सरकारनं पाळलं नाही. पण माझी यामध्ये सुधारित मागणी अशी आहे, गेल्या अनेक वर्षापासून केंद्र सरकार शेतीमालाची प्रचंड आयात करते. सोयाबीन इकडे मार्केटमध्ये आलं का सोयाबीन तेल किंवा सोयाबीन पेंडाची आयात होते. चना मार्केटमध्ये आला <clears throat> की तिकडून पिवळा वाटाणा आयात होतो. सूर्यफुलाचं तेल असेल, अजून द्राक्षाचे बेदाना असेल, कापसाचा निर्यात शुल्क कमी केलेला असेल किंवा साखरेची आयात असेल, अनेक प्रत्येक पिकाची आयात करून शेतीमालाचे भाव पाडण्याचं केंद्र सरकारचे धोरण आखतंय. त्या हिशोबाने माझं म्हणणं आहे की शेतक केंद्र सरकारने ही चूक झालेली आहे ती मान्य करून या महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांची माफी मागावी आणि शेतकऱ्यांचं कर्ज एकदाच बेबाकी करावं, ही आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे की या ही जी घटना ज्याच्यामुळे घडे असा जो आवश्यक वस्तूचा कायदा एकोणीसशे पंचावन्न जे बिल आहे त्याच कायद्याचा आधार घेऊन सरकार हे माल आयात करतं आणि शेतीमालाचे भाव पाडतं, तो कायदा कायमचा रद्द करावा. माझी तिसरी मागणी आहे जी नागपूर आणि इकडं गोव्याला जो शक्तिपीठ मार्ग होत आहे तर त्याची आवश्यकता नाही, कारण त्याला समांतर असलेला दोन तीन किलोमीटर दुसरा नागपूर तुळजापूर महामार्ग आहे, नागपूर सिंधुदुर्ग महामार्ग आहे. त्यामुळं तो शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा आणि जो नागपूर सिंधुदुर्ग जो जुना हायवे आहे त्याला सुधारित मोठं करावा अशी माझी मागणी आहे. त्यानंतर एक महत्वाची, अत्यंत महत्वाची मागणी, ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात त्यामध्ये हे एक ठळक कारण आहे जे आतापर्यंत दुर्लक्षित गेलेलं आहे की राज्यामध्ये व देशामध्ये बोगस बियाणे, खते आणि औषधे जे शेतीसाठी मोठ्या प्रमाणात वापरले जातात ते सर्व बोगस आपल्यापर्यंत येतात, शेतकऱ्यापर्यंत येतात. त्याला तपासून बघायच्या कुठेच सुविधा नाहीये. शेतकऱ्याकडून जर सोयाबीन घेत असतील तर त्याचं मॉइश्चराईज तपासलं जातं, शेतकऱ्याकडून दूध घेत असतील त्याचं फॅट पाहिलं जातं, शेतकऱ्याचा माल घेते वेळेस मात्र शंभर प्रकारच्या वेगवेगळ्या तपासण्या, त्याच्यासाठी मोठमोठे यंत्र असतात आणि शेतकरी जेव्हा तिकडून खते, बियाणे, औषधं घेतो ते तपासून पाहायची सरकारी यंत्रणा कुठेच उपलब्ध नाही. तर माझी महत्वपूर्ण मागणी आहे सरकारला, राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी एक प्रयोगशाळा, अशी एक लॅब चांगल्या उच्च क्वालिटीची बनवावी की शेतकऱ्याला जर वाटलं मार्केटमधला हा खत संशयास्पद आहे तर लगेच जाऊन त्याची प्रत तपासता यावी. म्हणून राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये चांगल्या गुणवत्तेची प्रयोगशाळा उभी करावी आणि शेतकऱ्यांना निशुल्क त्या ठिकाणी निशुल्क तपासणी व्हावी अशी माझी एक मागणी आहे. आणि या अनुषंगाने सरकारचं लक्ष वेधण्यासाठी मी हे प्राथमिक स्वरूपात तीन दिवसीय उपोषण करत आहे. यानंतर वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून हे महत्वाचे मुद्दे सरकारपर्यंत मी मांडत राहील.
शासनाचा कुठला प्रतिनिधी किंवा शासनाकडून काही तुम्हाला उपोषण करू नका म्हणून काही पत्र किंवा कोणी प्रतिनिधी आपल्याला भेट दिली का आतापर्यंत?
अजून तरी नाही. मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना व्हॉट्सअपवर निवेदन पाठवलेलं आहे, तहसीलदारांना, या तालुक्याच्या पी आयला व्हॉट्सअपवर निवेदन पाठवलेलं आहे. अजून तरी कोणाची काही आलेलं नाही, पण बघूया पुढं काय होतंय.
आपण पाहिलं असेल, ह्या वेगवेगळ्या मान मागण्या घेऊन संभाजी ब्रिगेडचे शेतकरी आघाडीचे प्रदेशाध्यक्ष Santosh Gavane या ठिकाणी उपोषण करत आहेत. मी नागोराव भांगे पाटील, लोकमत डिजिटल, Nanded.